सरपंच हात लावा, हात लावा.
दिव्यांग संघटनेचा.
आले का? ओके, चला आता पुरुष मंडळी, चला ताई आता.
अशी एक संघटना काढली आणि त्या संघटनेचे पूर्ण महाराष्ट्रभर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण त्यांच्या शाखा आहे आणि गावची तर शाखा हे त्यांचं उद्दिष्ट होतं. आणि नांदेड जिल्ह्याच्या बरेचशा गावामध्ये त्यांच्या प्रत्येक गावामध्ये शाखा आहे दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ यांच्या. त्या शाखेचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक गावामध्ये दिव्यांगाला आणि वृद्ध निराधाराला विविध योजनाची माहिती मिळवण्यासाठी ते कोणी सांगत नाही, कोणी अधिकाऱ्याला विचारा गेलं तर ते बरोबर बोलत नाही. म्हणजे जे दिव्यांग आहे त्याला दिव्यांगाचं सुख दुःख काय आहे ते दिव्यांगालाच कळणार. या उद्देशाने त्यांनी गावची तर शाखा असं कार्य करून प्रत्येक गावामध्ये बोर्डाचे शाखा केलेले आहे आणि तिथे शाखेचे उद्घाटन करून प्रत्येक गावामध्ये दिव्यांगाला त्यांनी योजनेची माहिती देणे, दिव्यांगासाठी काय काय योजना आहे, दिव्यांगासाठी कुपनमध्ये अंत्योदयमध्ये बरेच काही योजना आहे पण दिव्यांगापर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी त्यांचे पूर्ण जिल्हाभर त्यांचे आंदोलन त्यांनी आतापर्यंत दोनशे पासष्ट आंदोलन केलेले आहे, मंत्रालयापर्यंत आंदोलन केले. जिल्हा.